महत्वाच्या बातमीनं विद्या चव्हाण आणि चित्रा वाघ यांच्यात घमासान. राष्ट्रपती नेत्या विद्या चव्हाण आणि भाजपा नेत्या चित्रा वाघ यांच्यात घमासान. शरद अली असं व्यंगचित्र वाघ यांच्याकडून ट्विट करण्यात आलं. देशमुखांच्या पेनड्राईव्हचा वाद पोहोचला वैयक्तिक आरोपांवर. राष्ट्रपती नेत्या विद्या चव्हाण आणि चित्रा वाघ यांच्यात जोरदार घमासान झालं. दोघींनी एकाच वेळी पत्रकार परिषद घेतली आणि आरोपांच्या फैरी झडल्या. खरं तर वाद देशमुखांच्या पेनड्राईव्हचा होता, मात्र तो आता वैयक्तिक आरोपांपर्यंत पोहोचल्याचं स्पष्ट झालं. राष्ट्रपती नेत्या विद्या चव्हाण आणि भाजपा नेत्या चित्रा वाघ यांच्यातलं हे घमासान. पत्रकार परिषदेमधून विद्या चव्हाण यांनी नेमके काय आरोप केले ते आपण पाहूया.
पवार साहेबांना पितृतुल्य आहेत असं म्हणणाऱ्या चित्राताई आता त्यांची तुलना कोणाशी करतात? शरद अली? म्हणजे त्यांना निदान मला असं वाटतं त्यांचं सगळं भान हरपलंय की काय कळत नाहीये. आणि त्या कोणाशी तुलना करतायत तर त्यांना माहिती आहे का की जे बर्डमॅन ऑफ इंडिया याचे जे सलीम अली होते, हे पक्षांविषयी त्यांचं जे प्रेम होतं, त्यांची जी जिज्ञासा होती, त्यांचा जो अभ्यास होता, ते एक अभ्यासू व्यक्तिमत्व होतं. आणि त्यांची चेष्टा करणं हे चित्रा वाघांनी निदान तिथे तरी स्वतःला आवर घालायला पाहिजे होता की शरद पवारांच्या नावापुढे शरद अली म्हणायचं आणि एक कार्टून काढायचं आणि त्या कार्टूनमध्ये कोण कोण आहेत तर त्याच्यात पिंजरे दाखवले आहेत आणि त्या पिंजऱ्यामध्ये सगळे विद्वान मंडळी, जे मंडळी 10 वर्षात 15 वर्षात मोदी सरकारला शरण गेलेले नाहीयेत, जे लोकांना लढायला शिकवतायत, जे लोकांना बोलायला शिकवतायत, जे लोकांना निर्भीडपणे घरं काय चाललेले ते दाखवतायत, अशा लोकांच्या बद्दल म्हणजे त्याच्यामध्ये विश्वंभर चौधरी असतील, नंतर मला असं वाटतं हे आहेत कोण, विश्वंभर चौधरी, नंतर निखिल वागळे आहेत, अनेक लोक आहेत. म्हणजे मला चित्राताईंना सांगायचंय की
विद्या चव्हाणांच्या आरोपांना चित्रा वाघ यांनी देखील जोरदार प्रत्युत्तर केलं, आपण ऐकूया.
आम्ही कधीही लाभाच्या पदाची अपेक्षा केली नाही. पक्षाने, भारतीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने 20 वर्षात चित्रा वाघला एकही लाभाचं पद दिलं असेल तर त्यांनी सांगावं.
या आता होत्या ना पेन ड्राईव्ह वाल्या ताई, त्यांना मुलगा हवा होता, मुलगा. हिला पहिली मुलगी आहे, दुसरी मुलगी प्रीमॅच्युअर होती, तिची डेथ झाली आणि डॉक्टरने सांगितलं आता हिला मूल होऊ शकत नाही. हे मी नाही सांगितलंय, त्या गौरीनी सांगितलंय. आणि त्याच्यानंतर तिचा छळ चालू झाला. या विद्वान बाईच्या धाकट्या मुलाने, वहिनी म्हणजे आई म्हणतो, अशा वहिनीवरती हात टाकला, तिचा विनयभंग केला. तिने हे घरी सांगितलं, ही सासूबाई हिने सांगितलं घरात या गोष्टी होतात, याची चर्चा करायची नाही.